यानंतर जाऊया धुळ्यामध्ये. धुळ्यामध्ये भाजपचे Dr.Subhash Bhamre विरुद्ध काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांच्यात लढत आहे. धुळ्याच्या जनतेनं कुणाला कौल दिलाय पाहूया.
लागली पैज या NDTV मराठीच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नुकतंच आता लोकसभेचं मतदान प्रक्रिया पार पडली आहे. आता प्रतीक्षा आहे ती निकालाची. प्रत्येक चौका चौकांमध्ये नाक्यांवर धुळे जिल्ह्याचा खासदार कोण होणार याची चर्चा रंगताना दिसत आहे. तशीच चर्चा काही पत्रकार बांधव असतील आणि वकील बांधव असतील यांच्यामध्ये रंगताना दिसत आहेत. आपल्यासोबत काही वकील बांधव आणि पत्रकार आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की धुळे जिल्ह्याचा खासदार कोण होणार. काय वाटतं आपल्याला की धुळे जिल्ह्याचा खासदार कोण होणार?
नक्कीच धुळे जिल्ह्याचा खासदार हा महाविकास आघाडीच्या ज्या आहेत शोभाताई बच्छाव त्याच निवडून येतील.
आपल्याला काय वाटतं?
महायुतीचे Dr.Subhash Bhamre हे 101% निवडून येते.
Doctor Shobha Bachhav madam.
Doctor Shobha Bachhav madam.
Doctor Shobha Bachhav madam.
आपल्याला काय वाटतं?
काँग्रेस डॉक्टर शोभा बच्छाव.
आपल्याला काय वाटतं?
नक्कीच काँग्रेसचे शोभा बच्छाव हे निवडून येतील.
नक्कीच आपण पाहिलं पत्रकारांच्या संमिश्र प्रतिक्रिया या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. का म्हणून ते हाच उमेदवार निवडून येईल असं का वाटतं, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. काय तुम्हाला वाटतं की डॉक्टर शोभा बच्छाव निवडून येईल?
कारण गेल्या 10 वर्षात मोदी सरकारने केलेल्या नागरिकांचा अपेक्षा भंग, वाढती बेरोजगारी, वाढती महागाई, या सगळ्या विविध प्रश्नांनी आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जुमलेबाजीला नागरिक कंटाळलेले आहेत.
नक्कीच आपल्याला काय वाटतं?
Dr.Subhash Bhamre यांनी गेल्या 10 वर्षात भरपूर कामं केलेली आहेत. मागच्या 5 वर्षामध्ये 12,000 कोटीचे कामं केलेले आहेत. त्यात सुलवाडे जामफळ असेल, तुमचे अक्कलपाड्याची पाणी योजना आहे, भुयारी गटार आहे, ग्रामीण भागात रस्त्यांसाठी 289 कोटी दिलेले आहेत. तर कामाच्या जोरावर ते नक्कीच निवडून येतील.
नक्कीच आपल्याला काय वाटतं?
जो मागच्या 10 वर्षामध्ये सांस्कृतिक दहशतवाद निर्माण करून देशातल्या नागरिकांमध्ये फूट पाडण्याचा आणि त्यामध्ये त्यांच्यात विभागणी करण्याचा हा जो प्रकार चालवलेला होता आणि धार्मिक उन्माद जो झालेला होता त्याला निश्चित धुळेकर कंटाळलेले होते आणि त्याचाच उत्तर आता येणाऱ्या 4 तारखेला दिसेल ते की डॉक्टर शोभा बच्छाव मॅडम निवडून येतील असं.
मी याचं उत्तर वेगळ्या पद्धतीने देतो की आपला 6 गटांमध्ये विभागलेला जो काही मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये मालेगाव आतापर्यंत दोघं वेळी लीड दिलेला आपण पाहिलेला आहे. मालेगाव बाह्यमध्ये प्रसाद हिरे असेल किंवा अद्वैत हिरे असेल आणि राजेश भोसले असतील असं तिघांनीही पाठिंबा दिलेला आहे. आणि मॅडम मूळ सटाणा बागलान भागामधले असल्यामुळे तो एक ॲडव्हान्टेज आहे. धुळे शहरामध्ये आमदारांनी पाठिंबा दिलेला आहे, शिवसेनेचा पाठिंबा आहे, राष्ट्रवादीचा पाठिंबा आहे. या लोकांची विचार करता ग्रामीणमध्ये कुणाल बाबा आता विद्यमान आमदार आहेत. फक्त शिंदखेडा सोडला तर या पाचही मतदारसंघांमध्ये शोभा बच्छावांची आगेकूच निश्चितच दिसते, त्याच्यामुळे निश्चित त्या निवडून येतील.
माझं मत आहे की लोक कंटाळले कसे आहेत की 370, राम मंदिर याच्यावरच मतं मागितली गेली, बेरोजगारीवर मतं मागितली का? बेरोजगारीचा प्रश्न उपस्थित केला का? म्हणून मला असं वाटतं की शोभा बच्छाव मॅडम.
सध्या आता लोकांना कळलंय की धर्माच्या राजकारणावर विकास होऊ शकत नाही, म्हणून लोक फक्त काँग्रेसला आणि काँग्रेसला मत दिले आहेत आणि काँग्रेसला येईल.
नक्कीच देशामध्ये संविधान असेल, NRC असेल, CA असेल, या मुद्द्यावर देशाचं वळण हे वेगळीकडे जाणार आहे आणि त्यामुळेच काँग्रेसचे उमेदवार हे नक्की निवडून येतील एवढी.
नक्कीच आपण पाहिलं की वकील बांधवांच्या आणि पत्रकार बांधवांच्या संमिश्र प्रतिक्रिया या ठिकाणी आल्या आहेत. लवकरच 4 जूनला लागणारा निकाल यामुळे कोणाच्या गळ्यात विजयाची माळ पडते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. NDTV मराठीसाठी नागेंद्र मोरे, धुळे.